नमस्कार, माझे नाव आशिष विलास सावंत. माझा सहकारी राज रामचंद्र आगरे. आमची शाळा जिल्हा परिषद आदर्श केंद्र शाळा पोमेंडी नं 1. आमच्या शाळेच्या जवळ खूप झाडे आहेत. आम्ही त्या झाडांची पाने उचलून जाळून टाकायचं तेव्हा त्या धुराचा आम्हाला त्रास व्हायचा, म्हणून आम्ही ती समस्या चॅट जीपीटीला विचारली तर त्याने आम्हाला खूप चांगली युक्ती सांगितली.
नमस्कार, माझे नाव राज रामचंद्र आगरे. चॅट जीपीटीच्या छान युक्तीने आणि आमचे मुख्याध्यापक साळवी सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक पानकुंडी तयार केली आहे. आम्ही एक पानकुंडी तयार केली आहे. आता आम्ही दररोज सकाळी शाळेत आल्यावर 10 मिनिटे अंगणातील तीन झाडांची पाने गोळा करून त्या कुंडीत टाकतो. अंदाजे 50 ते 60 दिवसांनी ती पाने कुजून त्यांचे सेंद्रिय खत तयार होते. हे खत आम्ही आमच्या परसबागेतील फुलझाडांना टाकतो. त्यामुळे आमची फुलझाडे आणखी सुंदर आणि ताजी दिसतात. धन्यवाद.
या युक्तीच्या परिणामामुळे आम्ही पानं जाळत नाही, त्यामुळे वायू प्रदूषण थांबला व सेंद्रिय त्या खत ह्याच्यामुळे सेंद्रिय खत तयार झाले. कुंडीतून तयार झालेल्या सेंद्रिय खतामुळे आमच्या परसबागेतील छान भाजीपाला येऊ लागला आणि फुलझाडेही सुंदर फुलू लागली. आता आम्हाला रासायनिक खताची गरज पडत नाही. आमची शाळा आणि बाग दोन्ही हिरवीगार आणि स्वच्छ झाल्या.
युद्ध नहीं बुद्ध हम, वसुधैव कुटुंबकम, प्रकृति सच्चिदानंदम, अतिथि देवो धम्महम, अखंड भारतम, नए भारत का.